ओबीसींची एकजूट पाहून मनोज जरांगेंच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते ओबीसींच्या आंदोलनाविषयी तथ्यहीन आरोप करतायत, अशी प्रतिक्रिया आंदोलनकर्ते Mangesh Sasane यांनी दिली आहे. पुण्यात ॲडव्होकेट Mangesh Sasane यांचं ओबीसींच्या मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याची टीका झाली. त्यानंतर सरकारचं प्रतिनिधिमंडळ आज त्यांची भेट घेण्यासाठी येत आहे. तर याच पार्श्वभूमीवर Mangesh Sasane यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
सरकारकडनं आतापर्यंत काय स्वरूपाचा प्रतिसाद आलेला आहे?
सरकारने काल आमचं उपोषणकर्त्यांचं शिष्टमंडळ बोलवलं होतं. सरकार अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यांना आमच्या सगळ्या मागण्यांचं गांभीर्य समजलेलं आहे. स्वतः वैयक्तिक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेले आहेत. उमेदवार EWSचे पण दाखले काढतात, SEBCचे पण दाखले काढतात, कुणबीचे पण काढतात आणि असे दुबार दाखले मग जशी पोस्ट असेल तसं वापरायचं. आपण हे पाहिलेलं आहे, काही उदाहरणं, काही केसेस असे दिसून आलेत. त्यामुळं प्रत्येक जातीचा दाखला हा आधार कार्डला लिंक करावा ही अशी आमची मागणी होती आणि सरकारने याबाबत आम्हाला शब्द दिला आहे की नक्कीच आपण हे करू.
ओबीसींचे आंदोलन छगन भुजबळांनी पुरस्कृत केली किंवा त्यांनीच बसायला सांगितलं उपोषणाला, अशा स्वरूपाचा आरोप केला आहे.
आता जरांगे म्हणजे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत PhD करून आलेले, मला तर असं वाटतं की एवढे मोठे ते विद्वान आहेत की ते म्हणतील तेच सगळं तसं खरं असतं. आणि त्यांचं आंदोलन म्हणजे समाजासाठी, त्यांचं आंदोलन म्हणजे समाजासाठी, त्यांचं आंदोलन म्हणजे संविधानिक, ओबीसीचं आंदोलन म्हणजे सरकार पुरस्कृत. जरांगेंचं आंदोलन कोणी पुरस्कृत केलं होतं? महाराष्ट्रातलं ओबीसी जागा झाला आहे हा बीडमध्ये, Jalna मध्ये, Pune मध्ये हा एकत्र येऊन असंतोष निर्माण करतोय, सोशल मीडियावर व्यक्त होतोय. त्यामुळं जरांगेच्या माथं भडकलंय, जरांगेच्या पायाखालची माती सरकली आणि आता जरांगे व्हायबल झालेले आहेत. भुजबळ साहेबांचा शब्द हा आम्ही प्रमाण मानू आणि हे शिष्टमंडळ आल्यानंतर नक्कीच आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ.
धन्यवाद zee 24 तासशी बोलल्याबद्दल. तर सध्या हे आंदोलन सुरू आहे, आंदोलनाचा 9वा दिवस आहे आणि आंदोलनाची व्याप्ती वाढते. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आंदोलन निश्चितपणे करावं, मात्र दोन्ही बाजूने सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विके कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.